नमस्कार, मी श्याम देशकर, आपण बघत आहे hind Bharat digital. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर शहरातील अ, पश्चिम Nagpur dhaba परिसर या ठिकाणी गव्हर्नमेंट प्रेस सोसायटी अ, या भागामध्ये रस्त्याची खूप बिकट अवस्था आहे. अ, रस्ते जर बघितलं तर दोन दोन फुटाचे खड्डे पडलेले आहे. अ, किमान लगभग एक किलोमीटरचा रस्ता खराब आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा रस्ता म्हणजे खराब आहे. अनेकदा नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली, अ, जे मा- माजी नगरसेवक आहे यांच्याकडे सुद्धा म्हणजे अ, मागणी केली, पण अजून सुद्धा म्हणजे अ, समस्या इथली हल नाही झाली. या ठिकाणी अनेकदा म्हणजे मुरुम टाकण्यात येत असते अ, आणि रस्ता जर बनला तर अ, थिगर लावण्याचे काम होत असते, पण इथला पूर्ण एक किलोमीटरचा हा रस्ता मार्ग बनला पाहिजे असे देखील नागरिकांकडून मागणी. आपण नागरिकांसोबत व- बोलण्याचा प्रयत्न करूया, काय नेमकी अडचण अ, होते इथल्या अ, इथे पाणीचा जमाव जमल्यामुळे. आपल्यासोबत काही नागरिक आहे, बोलूया. समोर येऊन या तुम्ही, समोर येऊन या. काका, तुम्ही अ, या गव्हर्नमेंट प्रेस सोसायटीचेच आहे का?
हम्म.
तर अ, इथे अ, अनेक वर्षापासून ही समस्या आहे. अ, काय समस्या जाणवते तुम्हाला?
समस्या या जाणवते की इथे हा जो अ, डांबरीकरणचा भाग आहे, आतापर्यंत किती वेळा तरी डांबरीकरण झालं, परंतु एका पावसाळ्यामध्ये ते उखडून जातात आणि त्यानंतर मग ज्या जशी परिस्थिती आहे अशी तशीच परिस्थिती राहते. आणि या रोडला सिमेंट रोडची मागणी केली होती, पण या रोडला डांबरीकरण आणि गड्डे बुजवल्याशिवाय दुसरं कोणतेही काम झालेलं नाही आहे. आणि आता हा जो आहे गावातून सगळ्या पाणी इथे जमा होतं, इकडे पाणी जायला जागा नाही आहे. आणि आता पावसाळा आला की हे सगळे गड्डे बुजून या इथून ट्रकचा वाहतूक जास्त होतो. खडगाव रोडवर पूर्ण सिमेंटीकरण झालेलं आहे, तिकडून सगळे डांबरीकरण न होता या रस्त्याने पूर्ण वाहतूक होते. त्याच्यात ते <clears throat> truck, गिट्टी, बोल्डर हे सगळं ट्रकवाल्याला आम्ही अडवून पाहिलं, पण ते अरेरावी करतात, ते काही ऐकत नाही. आणि आम्ही म्युन्सिपल आपला ट्रॅफिक कमिशनरपर्यंत मागच्या वर्षी गेलो आहे, पण त्यांनी काही ते ट्रक वगैरे आम्ही येतो बंद करतो, पण ते बंद काही झालेलं नाही आहे. आणि ते ट्रक चालू असताना या इथे जो आहे हा टर्निंग असल्या कारणाने गव्हर्नमेंट प्रेस कॉलनीच्या याच्यामध्ये टर्निंग असल्या कारणाने इथे ब्रेक लागतात आणि ब्रेक लागल्यामुळे हे गड्डे पडतात. दरवर्षी गड्डे बुजवायचे, दरवर्षी डांबरीकरण करायचं का, मग तिसऱ्या वर्षी डांबरीकरण होत नाही, एक वर्ष डांबरीकरण झालं तीन वर्ष होत नाही असं म्युन्सिपल कॉर्पोरेशन म्हणतं. हे मग आता तीन वर्षापर्यंत हा रोड झाला नाही आहे, तर मग एकदा तुम्ही सिमेंटीकरण करून टाका ना.
एकदाची सगळ्या ठिकाणी धाब्याच्या आजूबाजूला सगळ्या परिसरामध्ये सिमेंट रोड झालेला आहे. हाच रोड, याच रोडमध्ये काय हे झालं?
नाही, आपण लोकप्रतिनिधींकडे सुद्धा म्हणजे मागणी केलेली आहे का? जसे माजी नगरसेवक असो किंवा इथे स्थानिक आमदार आहे, त्यांच्याकडे मागणी आपल्याकडून झालेली आहे का इथल्या कॉलनीकडून?
आमदाराकडे आहे मागणी,
किंवा तुमच्या जवळच इथे नगरसेवक सुद्धा राहतात, त्यांना मागणी केली आहे का आपण? किंवा लक्षात आणून दिलं का ही समस्या?
नगरसेवकाचं नगरसेवकाचं म्हणणं आहे की आमच्याकडे काही आता पॉवर नाही आहे, पण म्युन्सिपल कमिशनरला किंवा कोणाला तरी हे करू शकतात ना. पण नगरसेवकाने हात वरती केलं का आम्हाला काही पॉवरच नाही आहे, तर आम्ही काय कशाच्या भरोश्यावर हे करणार आहे, आहे की नाही?
अजून पण नागरिक आहेत त्यांच्यासोबत काय नेमकी अडचण होते, काय बोलणार आहात?
नेमकं प्रॉब्लेम इथे हे आहे, इथं आता पण जेही काम झालं आहे थेगड लावायचाच झाला. मेन प्रॉब्लेम आहे तो स्लोप नाही आहे, पाणी इथे जमा राहते, ते पावसाळा सुरू झाला तर मग असेच मोठे मोठे पॅच पडतात इथे आणि ॲक्सिडेंटनी ॲक्सिडेंटनी होतात. काही वेळा त्या थ्री व्हीलर फोर व्हीलर गाड्या पलटल्या.
तर ज्यांनी ह्या परिसरातला व्हिडिओ त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केले आणि इथले अनेकदा धाब्यांचे म्हणजे समस्याला घेऊन आमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करते, असे की इथले सामाजिक कार्यकर्ता आकाश वैद्यजी आहे, त्यांच्यासोबतही बोलूया आपण. तुमच्याकडून आम्हाला आमच्यापर्यंत व्हिडिओ आला त्यामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलोय, काय सांगणार आहात तुम्ही?
सर्वप्रथम तर वंदे मातरम. मी आकाश वैद्य. आपल्या दाव्यामध्ये बघितलं तर पुष्कळ असे काम आहेत की झाले नाही आहेत. आता ही तुम्ही बघू शकता, हा रोड मागील ह्या पाच ते सहा वर्षापासून रोड बनलेला नाही आहे. हर वर्षी दरवर्षीप्रमाणे आताही बघू शकता हा तसाच झालेला आहे. इथल्या काही इथल्या काही लोकांनी खूपदा ग्रुपमध्ये व्हिडिओ टाकले. दाभा परि दाभा विकास मंचचा हा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये पण पण नगरसेवकांचं काही लक्ष नसते. चार नगरसेवक आहेत आपल्याकडे, चार नगरसेवक कोणीतरी घराच्या बाहेर निघते का की आपला दाभा एरिया, आपला दाभा परिसर कसा आहे, स्वच्छ आहे की नाही आहे, ते कोणी बघितलं का नाही. फक्त मतदान आता जसं की इलेक्शन आलं की फक्त त्यावेळेस येतात, वोटिंग मागतात, हात जोडतात, ते करतात. तसं नसते. लोकांचे काय प्रॉब्लेम आहे, स्वतःला आपण नगरसेवकचा नाते स्वतःला आपल्याला त्या तिथे जाऊन आपल्याला काय प्रॉब्लेम आहे ते बघा. आता मी काल हा ग्रुपमध्ये व्हिडिओ टाकला सर्व, पण इतक्या लोकांपर्यंत कोणी नगरसेवक आलेला नाही आहे. तरी आमचे श्यामभाऊ रिपोर्टर आहेत, त्यांनी आम- आम्ही मदत मागितली, त्यांनी सांगितलं की असं असं आहे आणि असं असं मी प्रॉब्लेम सांगितला. तर इथले जनतांनी पण सांगितलं का काय मो- इथला विषय आहे. तरी माझं लवकरात लवकर असंच म्हणणं आहे की इथला हा रोड लवकर बनवून बनवून द्यावा ही विनंती आहे.
किती मीटरचा म्हणजे रोड खराब होतो?
हा धाबा परिसरापासून म्हणजे धाब्या चौकापासून तर आपला पकड गुप्ता चौक पर्यंत एक किलोमीटरचा हा रोड आहे. हा रोड चांगल्यापणे बनला तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण की इथून मोठे वाहन जातात, टोल टॅक्स वाचवण्याकरिता इथून लोक मोठे ट्रक नेतात, गाडी जाते, तो आपलं बुलडोजर जातात, सर्व गोष्टी आहेत. आणि हा देशमुख लेआउटचा मोठा रोड आहे हा.
अ, एकंदरीत बघितलं इथे अ, अनेक वर्षापासून ही समस्या आहे. अ, याच काही अंतरावरती एक टोल टॅक्स सुद्धा आहे. म्हणजे टोल टॅक्स वाचवण्याकरिता जड वाहनं जी आहे आतमधून अ, प्रवेश करतात आणि या ठिकाणी वेगाने वाहन सुद्धा जातात. ज्या पाणीचा जमाव असल्यामुळे तोच पाणीचा शिडकाव म्हणजे लोकांच्या घराच्या आतमध्ये सुद्धा म्हणजे श- शिरत असते. आणि प्रशासनाकडून या नागरिकांकडून अ, म्हणजे मागणी आहे की लवकरात लवकर ह्या रस्ता बनवण्यात यावा, कारण डांबरीकरण हा पर्याय नाही, सिमेंट सिमेंटकरण रस्ता झाला पाहिजे अशी देखील मागणी होत आहे. आणि थिगरं लावण्याचे काम तर बिलकुल झाले नाही पाहिजे, हे परमनंट रोड ह्या झाला पाहिजे अ, अशी मागणी देखील नागरिकांकडून होत आहे. hind Bharat digital करिता मी श्याम देशकर, Nagpur dhaba.